का हो, तुम्ही त्या सुजातासोबत एवढा वेळ काय बोलत होते?
काही नाही, मी घातलेले टी शर्ट तिला खूप आवडले, त्याबद्दल बोलत होती ती.
अरे वा, आता बायांना तुमचे टी शर्टही आवडायला लागले काय? काय जमाना आला. अगोदर बाया एकमेकींच्या साडी नाहीतर ड्रेसबद्दल बोलायच्या, आता टी शर्ट बद्दल बोलून राहिल्या.
अगं, तिच्या नवऱ्याला टी शर्ट घेऊन द्यायचा आहे म्हणत होती, तर माझं टी शर्ट तिला खूप आवडलं होतं, तर असंच एखादं टी शर्ट तिला तिच्या नवऱ्याला घेऊन द्यायचं आहे, तर मला शॉपिंगला चला म्हणत होती ती.
बाप्पा बाप्पा, आता काय दुसऱ्या बाया तुम्हाला शॉपिंगला घेऊन जाणार काय?
हो, माझी चॉईस चांगली आहे म्हणते सुजाता, म्हणून ती मला म्हणते की शॉपिंगला चला आणि ते टी शर्ट घेऊन द्या म्हणते तिच्या नवऱ्यासाठी.
आ हा हा हा, मोठी आली तुमची चॉईस चांगली. माहीतच आहे किती चांगली चॉईस आहे तर तुमची.
मलाही माहीत आहे की बा माझी चॉईस किती बेकार आहे तर.
मग नाहीतर काय, किती बेकार आहे तुमची चॉईस. अन का हो, तुम्ही असे गालातल्या गालात का बरं हसून राहिले?
काही नाही, माझी चॉईस बेकार आहे ना म्हणून.
नाही नाही नाही, तुम्ही काही तसे नाही हसून राहिले.
मग कसं असून राहिलं होतं तूच सांग बा आता.
मी पण तर तुमचीच चॉईस आहे ना.
हो, तू तर माझीच चॉईस आहे.
म्हणजे मग मी पण बेकार आहे तर?
मी तर असे कधीच म्हटले नाही, उलट तूच तर म्हटले की बा माझी चॉईस बेकार आहे म्हणून.
नाही नाही नाही, तुमची व्यक्तीची चॉईस चांगली आहे, वस्तू कपडे यांची चॉईस बेकार आहे.
हो का?
हो.
अच्छा, मग सुजाता खूप चांगली आहे, मला ती आवडते, कारण सुजाता ही व्यक्ती आहे ना, आणि माझी व्यक्तीची चॉईस ही चांगली आहे म्हणून सुजाता पण चांगली आहे, नाही का?
काय बोलून राहिले हे तुम्ही?
अगं, तूच तर म्हणते ना की बा माझी व्यक्तीची चॉईस चांगली आहे म्हणून.
हे बघा, तुम्ही शब्दांचा खेळ करू नका. टी शर्ट वरून आपलं बोलणं सुरू होतं ना, हे कुठं आलं आता ते सांगा. ते सुजाता टी शर्टचं काय म्हणत होती?
टी शर्ट खूप चांगला आहे म्हणे सुजाता, तर तिच्या नवऱ्यासाठी घेऊन द्यायचं आहे, तर मला म्हणत होते की चला बा टी शर्ट घ्यायला.
जा ना मग तिला घेऊन टी शर्ट आणायला. हातगाडीवर असतीलच ना अजून तसेच टी शर्ट. जा जा, तिला घेऊन जा त्या राजकमल चौकात, तिथं असेलच तो हातगाडीवाला. थांबा, मी फोन लावतो तिला.
ए बाई, मी तापडिया मॉल सांगितलं तिला, आता कशाला फजिती करतं माझी, त्या हातगाडीवरचं सांगून तिला. ओ बाई, तुझ्या पाया पडतो.
नाही, यात कोणती फजिती आहे? तिला तसेच टी शर्ट हवे आहे ना जे तुमच्याजवळ आहे, मग तसेच घेऊन द्या ना. आणि ते टी शर्ट राजकमल चौकातल्या त्या हातगाडीवरच मिळते, तिथेच घेऊन जा ना मग तिला.
अगं बाई, बस कर ना आता, पाया पडतो म्हटलं ना तुझ्या.
नाही नाही, असे कसे? थांबा, मी फोन लावते तिला. हॅलो सुजाता.
अरे देवा, एवढं चांगलं इम्प्रेशन टाकलं होतं त्या सुजातावर, आता ही बया पुरी वाट लावत रे बा.